हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा बावीसावा धडा पाहणार आहोत, माझे सोबती. जो नवीन अभ्यासक्रम आलेला आहे त्यामधील हा धडा आहे. एक व म्हण, एक व म्हण. आता आपण पाहूया या धड्यामध्ये काय आहे. हा माझा मित्र पोपट, बोलतो कसा छान पटपट. हा मित्र आहे पोपट, तो कसा बोलतोय छान पटपट. आता पुढे काय आहे, कबूतर काय बोलतोय पाहू. चिव चिव करत आली चिमणी, खेळ खेळते माझ्या अंगणी. तर मग काय माझे सोबती म्हणजे ते एकमेकांनाच पक्षी बोलताय. चिवचिव करत आली चिमणी, खेळ खेळते माझ्या अंगणी. चिवचिव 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 करते आणि इकडे तिकडे काय करते, खेळते. हे सगळे माझे दोस्त, त्यांच्यासोबत वेळ जातो मस्त. म्हणजे हा मुलगा आहे ना, तो सांगतोय हे सगळ्या गोष्टी, पक्षी नाही सांगत एकमेकांना. तो म्हणतोय पहिल्यांदी पोपट येतो, टुटू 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 करतो, चिमणी येते चुचू चुचू करते, माझ्या अंगणात खेळते. हे सगळे माझे कोण आहेत, दोस्त आहेत, म्हणजे मित्र आहेत. अंगणात आहे माझा मोती, रुबाब करतो पहा किती. हा राहिला दादाचा मोती, म्हणजे हा दादाचा मोती आहे ना हा, तर तो म्हणतोय अंगणात असतो माझा मोती आणि तो रुबाबात राहतो, कारण की त्याचं हे घर आहे. आता पुढे पाहू आपण काय आहे खालच्या. ही माझी मणिमाऊ म्हणते रोज फिरायला जाऊ. मणिमाऊ दूध पिते आणि म्हणते चला चला फिरायला जाऊ, मी फिरून येते बरं का, दादाला सांगून जाते. ही आहे माझी शेळी गुणी, चरायला जाते हिरव्या राणी. ही पहा दादाची शेळी, आणि ती कुठं चारा खाते, रानामध्ये जाऊन हिरवा कलरचा चारा खाते, असा हिरवा. इथे ह्या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय सांगा बरं एकदा पाहू आपण. हा राहिला पोपट, हे राहिला कबूतर, हा राहिला कावळा. हे कसला पक्षी काय नो, आपल्याकडे पण असतो. ही राहिली चिमणी, ही राहिली गाय, हे राहिलं गायचं वासरू. वासरू तुमच्या घरी असते ना गाय म्हशी, तर तुम्हाला मज्जा येत असेल किंवा मग लई काम करावं लागतं. बा ही राहिली शेळी, मोती, कोंबड्या, मांजर, मणिम्याऊ. हे राहिले कोंबडीचे पिल्ल. कोंबडीचे पिल्ल किती छोटे छोटे राहतात, छान छान. पटपट कोण बोलते, पटपट कोण बोलते, वरती पाहू आता आपण उत्तर सापडवू. पटपट कोण बोलते सांगा बरे.
इथे दिलेलं आहे पटपट बोलत आहे पोपट दादा. आता परत खाली जाऊन पाहू. दोन नंबरचा प्रश्न, चिमणी कोठे खेळते? चिमणी खेळते अंगणात. अंगणात खेळते ना चिमणी. तिसरा आहे, रुबाब कोण करतो? रुबाब करतो मोती दादा. मोती दादा म्हणजे काय, तर ह्या दादाचा कुत्रा म्हणजे मोती, तो रुबाबात राहतो, रुबाब करतो. समजलं? त्याच्यानंतर चौथा, शेळी चरायला कोठे जाते? शेळी चरायला रानात जाते. पाचवा, फिरायला जाऊ असे कोण म्हणते? मणिम्याऊ. तुम्हाला वरती दिसते का ही मणिम्याऊ? ही मणिम्याऊच म्हणते फिरायला जाऊ. त्याच्यानंतर सहावा प्रश्न आहे, तुला आवडणारा पाळीव प्राणी कोणता? मुलांनो, बाळांनो, तुम्हाला कोणता प्राणी आवडतो सांगा बरे. म्हणजे तुम्हाला कोणता प्राणी आवडतो ते सांगा. तुम्हाला कुत्रा आवडतो की मांजर आवडतो की म्हैस आवडतो की घोडा आवडतो की उंट आवडतो? उंटाला पण पाळू शकतो आपण, पण आपल्या इकडे पाळत नाही तर ती वेगळी गोष्ट आहे. आता सातवा प्रश्न, वडील वरील प्राण्यांची तू कशी काळजी घेशील? मग आता समजा हे सगळे प्राणी तुमच्या घरी आहेत, तर तुम्ही ह्यांची कशी काळजी घेणार? हेच त्या कवि कवितेमध्ये विचारलं आहे. म्हणजे हा कॉमन क्वेश्चन आहे. तुम्हाला विचारलं की असते ना बाबा तुमच्या घरी एवढे प्राणी, तर काय काळजी घेणार? ज्याच्या घरी एवढे प्राणी असतात ना, म्हणजे हे असे एवढे, त्यांना कळतच नाही काय करावा. आता तुम्ही छोटे तर तुम्ही ह्या कोंबड्याला दाणे टाकून यायचं काम करता ना बरं का. एवढं शेळीला का शेळीचं मारकी असेल तर मग चारा टाकाय गेला तर मग हाणेनच शेळी शिंगाणी. आणि त्याच्यानंतर गाय चांगली असेल तर ठीक आहे, तुम्ही जाता असं असं करता, अंगावर हात फिरवता आणि माघार येता. खायला टाकायला जायला तुम्ही छोटे ना, तुम्हाला एवढं वजन उचलन का? नाही उचलणार. अशा पद्धतीची ही एक कविता नव्हती तर हा एक धडा होता. त्या धडा इथे संपलेला आहे आणि म्हणजे भाग दोन इथे संपलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाग तीन चालू करणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाग तीन चालू करूया. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. Thank you.